बुलढाणा नगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. यामध्ये मतदानाला केवळ 1.5 तास उलटत नाही तर बोगस मतदान करण्यासाठी सुरुवात झाली. यावेळी बोगस मतदार पकडून नागरिकांनी त्याला चांगला चोप दिला. प्रभाग क्रमांक 15साठी गांधी प्राथमिक शाळा येथे मतदान केंद्र आहे. येथे असलेल्या वैभव देशमुख नामक व्यक्तीच्या नावावर कोथळी तालुका मोताळा येथील एका जणास उमेदवाराने मतदान केल्यानंतर पकडले. त्याच्यासोबत आणखी एक जण आहे. कोथळी इब्राहिमपूर येथून अन्य काही लोक बोगस मतदान करण्यासाठी आणले आहेत. दरम्यान घाटाखालून जवळपास 2 गाड्या भरून बुलढाण्यामध्ये बोगस मतदार आणले गेले असल्याची माहिती मिळाली. या गंभीर बाबीची दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. तर भाजप बुलढाणा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी आरोप केला आहे की आमदार पुत्राने बोगस मतदार पळून जाण्यास मदत केली. या प्रकरणी विजयराज शिंदे यांनी निवडणूक आयुक्तांना तक्रार दिली आहे.
तरी बाहेरचा मतदार आला होता, इथला मतदार नाही, बोगस मतदार होता. काय नेमका प्रकार?
तीन मतदार होते, अंदर गेले, डायरेक्ट शाही लावली. मी त्याला अडवायला गेलो तर त्यांचे जे ज्यांनी त्यांना पाठवलं इथं त्यांनी माझी कॉलर पकडली. मी त्यांना दोघांना पण शाही मारून सही मारून आल्यानंतर पण मी त्यांना बाहेर ओढलं, ते पळून गेले इथनं. एक तुमच्या देखत पकडला होता आणि हे त्याच्या खिशातलं काढलेलं
आधार कार्ड.
आधार कार्ड.
तुम्हाला काय नाव आहे तुमचं सांगा.
कोथळीचे. सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल. ओरिजिनल सांगा.
नाव सांग, पूर्ण नाव सांग.
अभिषेक. अभिषेक हरमकर.
त्यांचं तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला?
पण नाही.
पण कोण कोण
कधी भेटणार आहे?
भेटणार पण नाहीये.
कोणी पाठवलं तुम्हाला? पाठवलं कोणी?
कोणतं मतदान करणार होते? कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
आता कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
पक्षाचे वगैरे ते तर काही माहित नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला? कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव.
गावातले होते.
नाव सांगा त्याचं, कोण होतं? नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
आ? गणेश हरामकर. कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहिती.
अरे असं कसं त्यांना
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघंच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
गाडी नंबर काय?
हा?
आम्ही गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
काय सांगून आणलं? काय सांगून आणलं? काय सांगून आणलं?
काहीच नाही, फक्त म्हणून वोटिंग केलं.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे असं सांगलं.
आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असताना यांच्या गुंडशाहीचा, गुंडाराजचा जो कळस आहे तो आज मतदानाच्या दिवशी संपूर्ण बुलढाणेकरांना या ठिकाणी पाहायला मिळाला. एक बोगस वोटर ज्याला अनिल बावस्कर यांनी पकडलं असता व पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलिसांना धक्का देऊन पोलिसांची हुज्जत करून आमदार सुपुत्र कृणाल गायकवाड यांनी बोगस वोटरला पळून जाण्यामध्ये या ठिकाणी मदत केली, त्याला धक्का देऊन पळून जाण्यास प्रोत्साहन दिलं. माझी या ठिकाणी मागणी आहे की ही गुंडगिरी, ही दडपशाही निपटून काढण्यासाठी पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी या दोन्ही सुपुत्रांवर या ठिकाणी गुन्हा दाखल करावा. ज्यांनी ज्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं आणि शासकीय कामात अडथळा आणला, सरकारी कामात अडथळा आणणे आणि बोगस वोटरला पळून लावण्यास मदत करणे, लोकशाहीचा खून करणे, ही दडपशाही, गुंडशाही जी आज दाखवली याबद्दल पोलिसांनी तात्काळ त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करावी.
भाऊ, बुलढाणा शहरामध्ये बोगस मतदानाचे काही माणसं पकडले, काय प्रकारे नेमकं तुमच्या लक्षात आलं?
प्रश्न टाका तुमचा.
प्रकार असा आहे की आता पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि एक सर्वसामान्य व्यक्तीचा या ठिकाणी विजय होण्याच्या उंबरठ्यावर आहे. त्यामुळे इथला स्थानिक व्यक्ती जो नेहमी अशाच भानगडी करतो, मागच्या वेळेस 841 मतांनी निसटता विजय झाला आणि तोही बोगस मताचा विजय झाला. आणि आज रोजीसुद्धा हाच प्रकारे घाटाखालचे काही गावं आहेत, आव्हा असेल, थड असेल, दहीगाव असेल, या ठिकाणाहून क्रुझर भरून एक बोगस मताचा कारभार या ठिकाणी चालवलेला आहे. काही गाड्या ह्या राजूर घाटातून येत आहे तर काही गाड्या ह्या देऊळघाट मार्गे येत आहे. पोलीस प्रशासन याच्यावर कुठल्याच प्रकारचा गंभीरता घेत नाही आणि लोकशाहीला काळीमा फासण्याचं हे काम या ठिकाणी आता होत आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला तसा निवडणूक विभागाला या बाबतीत माहिती दिली, ठाणेदार साहेबांनाही सुद्धा या ठिकाणी सांगितलं, परंतु या ठिकाणी जे जे काही बोगस मतं येत आहे हे लोकांना थांबवण्याचं काम आमचे कार्यकर्ते निश्चित करतील. हा जो निवडणुकीचा जो भाग आहे हा खोट्या प्रकारचा सुरू आहे. एकीकडं मतचोरी हा विषय चालू आहे आणि बुलढाण्यामध्ये बोगस मतदान करण्याचा घाट घातलेला आहे. तरी ही जनता सुज्ञ आहे, यांनी कितीही बोगस मतदान केले तर निश्चित हा विजय महाविकास आघाडीचाच विजय होणार आहे.
निवडणूक आयोगाकडे तक्रार केली का आपण हे करणार आहात?
नाही, आम्ही मोबाईलवरून त्यांच्याकडे तक्रार केली, जे निवडणूक अधिकारी आहे त्यांच्याकडे सुद्धा तक्रार केलेली आहे.
ठीक.
किती मतदार आढळले आतापर्यंत तुम्हाला बोगस?
आतापर्यंत किमान 20 ते 25 गाड्या या ठिकाणी आलेल्या आहे. मी स्वतः त्या गाड्या पकडल्या, 8 ते 10 गाड्या मी स्वतः पकडल्या. त्याच्यामध्ये काही महिला आहेत आणि त्यांचे व्हिडिओसुद्धा मी घेतलेले आहेत. प्रशासनाकडे त्यांचे व्हिडिओ आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ते जर आता त्यांनी, मी त्यांना आव्हान करतो, त्यांनी जर मतदान केलं तर त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
कोणत्या उमेदवाराच्या?